आपण प्रभाग पंचवीस चे आधी पण नगरसेवक आले यावेळेस पण आपल्या या दोन हजार पंचवीस निवडणुकीत दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीमध्ये आपलं नाव चर्चेत आहे आणि यावेळेस आपण काय एजेंडा घेऊन सामोर जाणार आहोत सर्वप्रथम ते दोन हजार दो सतराले ज्या जयंतीने मला या प्रभाग पंडितच्या निवडून दिलं त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यावेळेस मला निवडून दिलं या प्रभाग पंडितच्या जयंतीने त्यावेळेस या प्रभागाची परिस्थिती वाईट होती प्रभागात रस्ते बरोबर नव्हते प्रभागात पाण्याच्या सुविधा नव्हत्या अनेक ठिकाणी पटदिव नव्हते पोल नव्हते अनेक फार अडचणी लोकांमध्ये होत्या टँकर तर एवढे भरमार जात होते आमच्या औतर भागात तर एका एका दिवशी आम्हाला तीनशे अडीचशे ट्रिफा जात होत्या आणि या ट्रिपामुळे निचार महिलांना पाण्याशिवाय काय होऊ शकत नाही तर खूप प्रॉब्लेम होत होता तर मी माननीय आमदार साहेब आमचे पूर्व नागपूरचे कृष्णाजी खोकले साहेब त्यांच्या माध्यमातून या क्षेत्रामध्ये पिण्याच्या पाईपलाईन टाकून सर्व नेटवर्क एरिया चालू केला आणि नेटवर्क के एरिया चालू करून आज माझ्या इथं टँकरचं प्रमाण झिर झालेलं आहे एखादा टँकर कुठे येत असेल जेव्हा नळ नाही आला तेव्हा खराब पाणी नाही लागलं या परिस्थितीमध्ये फक्त आपण पाणी पाठवतो आता टँकरचं आणि दुसरं या प्रभागामध्ये स्मार्ट सिटी सारखा एक मोठा प्रकल्प या ठिकाणी प्रकल आला या प्रकल्पामध्ये ऐंशी फूटचे रोड शंभर फूटचे रोड चाळीस फूटचे रोड हे सुद्धा रस्ते आहे इथं डेव्हलपमेंट झाले काही विंटेन रस्ते मी स्मार्ट सिटीना डेव्हलपमेंट केले आणि त्याच्यामुळे खूप सुंदर एरिया मोजा मधला खूप सुंदर एरिया झालाय आणि या ठिकाणी नवीन स्मार्ट पोलीस स्टेशन निर्माण झालं नवीन स्मार्ट फायर स्टेशन निर्माण झालं नवीन स्किल डेव्हलपमेंट झालं काही दवाखाना युपीसीच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण दोन तीन दवाखान्या क्षेत्रात पण आपण सुरू केले हे सर्व मान्य तिरु नागपूरचे आमदार सुशांत खोपरे साहेबांच्या माध्यमातून आणि आमचे नेते गडकरी साहेब आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री त्यांच्या माध्यमातून आमच्या प्रभागात जे काही शासनाच्या निधी येते त्या निधीतून या क्षेत्रामध्ये परिपूर्ण काम करण्याचा प्रयत्न केला आहे भाऊ गाजलेला भांडेवाडी डम्पिंग या हा हा मोठा मुद्दा सामोर येतो आणि यासाठी म्हणजे लोक पण खूप परेशान आहेत त्यासाठी आपण जर सामोर काय विचार केलेला की के कसा त्याला आपण आठवा आणि त्याचा कसा विकास करावा याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल भांडेवाडी डम्पिंग यार्ड हा बहुत वर्षापासून आहे आणि तो काँग्रेसच्या काळापासून या क्षेत्रामध्ये आहे पण जेव्हापासून पूर्व नागपूरचे आमदार कृष्णाजी खोपरे साहेब झाले त्यांनी त्या कचऱ्याचं संकलन कसं करता येईल तो कचरा नाहीसा कसा करता येईल त्याचा पाठपुरावा केला आज तुम्ही बघा त्या क्षेत्रात जाऊन मोठे मोठे भूगं लागायचे कचऱ्याचे आज तुम्हाला दोन ते तीन मैदान खाली दिसत आहेत आता एकच मैदान असं उरलेलं आहे ते पण रिसायकलिंगचं काम सुरू आहे आणि तुम्हाला येणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कुठला डमकिंग हा झिरो प्रमाणात तुम्हाला शंभर टक्के या क्षेत्रात दिसेल ओला कचरा सुखा कचरा याच्यासाठी घरगरी साहेबांनी खूप काही के प्रयत्न केले पण आजही पण कुठे कुठे कोणता कोणता प्रभाग असा आहे की तिथे म्हणजे जे ओला कचरा आणि सुखा कचरा यांचे जे डबे आहेत ते ठेवण्यात आलेले नाही आहे याच्यामध्ये काही औटर भाग असे जिथे तिकडे लेबर क्लास वर्ग आहे त्यांना लवकर लक्षात येत नाही त्यांना घेण्याचा प्रयत्न करतात महानगरपालिका महानगरपालिकेच्या एजन्सी समजवण्याचा प्रयत्न करतात आम्ही पण करतो पण आता आ, मला असं वाटतं ऐंशी नव्वद टक्के जवळपास लोकांना आता ओला आणि सुक्या कचऱ्याची जाणीव होत आहे आणि त्या माध्यमातून कचरा संकलन मध्ये कर्मचाऱ्यांना मदत होत आहे मग दोन हजार पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आपण काय काय विकास कामं आणखी केलं आणि सामोर आणखी काय विचार आहेत आणखी कोणता विकास होऊ शकतो आपण किती निधी आणलेला आहे मी तुम्हाला सांगतो दोन हजार सतराच्या पहिल्याच्या तुमच्याकडे कोणाकडे डाटा असेल तर तुम्ही स्वतः चेक कराल तुम्हाला इथल्या एरियाचा विकास माहितीच पडेल त्या परिस्थितीत काय होता आणि आजच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला मी शंभर टक्के जर पण मी ना नाईन्टी नाईन टक्के तुम्हाला सांगू शकतो त्या मौजा पुनापूरचा भाग आणि मौजा भांडवलीचा भाग याच्यातला जो शासन निधी होता मान्य खोटले साहेबांचा तो पाठपुरावा करून नागपूर महानगरपालिकेचा निधी ज्या भागात आम्हाला उपयोग करता येईल त्या भागात आम्ही उपयोग केला आणि या क्षेत्रामध्ये जेवढं काम चांगलं करता येईल या प्रभात पंचवीस मध्ये तेवढं परिपूर्ण करण्याचा प्रयत्न मी केलेलं आहे भाऊ एक मोठा हा गाजलेला भवानी मंदिर हॉस्पिटल जो आहे तो फक्त व्ही आय पी साठी आरक्षित राहतो गोर गरिबांना तिथे उपचार बरोबर मिळत नाही हा जनतेकडून एक मुद्दा सामोर आला होता काय सांगाल नाही असं जे आहे कारण की कोरोना काळामध्ये हाच एक हॉस्पिटल असा होता अनेक लोकांना मग बी घेतलं आणि एवढी मोठी कॅपॅसिटीचं हॉस्पिटल भवानी मातेच्या ट्रॅक्सच्या नावावर असं नाही आपण आता प्रत्येक विलाग राहतात कधी कुठे अडचण होते पण सर्वसाधारणसाठी पन्नास रुपये ओपीडी आहे तो भावनी मातेचा त्यातला आमचं एक सामाजिक कार्य म्हणून आमचा एकच हेतू राहते तर आपल्या इथल्या गोरगरिबांना त्याचा फायदा व्हावा त्यासाठी पन्नास रुपये जी ओपीडी आहे त्या हॉस्पिटलची आता माझ्या ऑफिसच्या आजूबाजूला असल्यामुळं आता लोक आमच्यापर्यंत पोहोचतात आम्हाला माहिती होतात हार्टचे ऑपरेशन तर त्या ठिकाणी निशुल्कच होतात हार्टचे ऑपरेशन किती मोठं ऑपरेशन असलं तरी निशुल्क हार्टचं ऑपरेशन होतं आणि जिथं सवलत पाहिजे त्या ठिकाणी गरिबांना सवलत देण्याचा परिपूर्ण प्रयत्न असतो मग केशरी काळ आणि येलो काळ अशा अंतर्गत जनतेला उपचार बरोबर कोणतंही मोठे हॉस्पिटल भेटत नाही आणि जे योजना सुरू आहे जसं आयुष्यमान योजना तिथे पण मोठे डॉक्टर जे म्हणतात तर हे काल आमचे खूप सारे हॉस्पिटल असे आहेत की तिथे चालत नाही तिथून त्यांना गोरगरिबांना वापस व्हावं लागतं उपचार मिळत नाही याच्यासाठी आपला पाऊल काय राहील त्याच्यासाठी मान्य आमदार साहेबांना आम्हाला जिथं अडचण येते आमच्या प्रभावातल्या जर एखादा कुठला पेशंट असेल ना कुठल्या हॉस्पिटलला जर गेला असेल ना त्याला जर मदत तिथे अडचण होत असेल तर आम्ही आमच्या आमदार साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न करतो आणि त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व करण्याचा परिपूर्ण प्रयत्न करतो प्रभाग पंचवीसच्या जनतेला आपलं काय एक संदेश राहील सांगू मी प्रभात पंचवीसच्या जनतेला सर्वप्रथम त्यांनी त्यांचे आभार मानले तर त्यांनी मला निवडून दिला या क्षेत्रातून आणि निवडून दिल्यामुळे मी एवढं काही करू शकलो मला अगर तिकीट दिली या जे काही अजून वाटत आहे जनतेची अपेक्षित आहे माझ्याकडून ते परिपूर्ण करण्याचा परिपूर्ण मी प्रयत्न करूया

एवढ्या मोठ्या नेत्यांनी बोलणं हे असभ्य आहे तर मी एवढं बोलणं उचित नाही त्यांची जशी मानसिकता असेल त्या विषयानं आणि मी एक साधारण कार्यकर्ता असल्यामुळं मी त्याच्यावर काही बोलू शकणार नाही पण ते चुकीच आहे अरे अट चोरी आता जनतेने मतदान केलेलं आहे जनतेनं निवडून दिलं आहे जिथं काँग्रेस आली तिथं वोट चोरी नाही जिथं भाजप आली तिथं वोट चोरी हा कुठला मुद्दा आहे आता तुम्हाला माहित आहे तुमचं असं माझं असं ना कुणाच्या एक दोन यादी म्हणजे इकडे नाव राहते कारण हे शासनाचे धोरण असल्यामुळे मी तेवढं त्याच्यावर बोलू शकणार नाही पण लाडली जाण्याबद्दल तुम्ही जे विचारा परिपूर्ण जिथे थोडस महिलांच्या भरता आणि झाली त्यांचं थोडस रद्द होण्याचं काही लोकांचे झालं आणि काही लोकांना ते राशन कार्ड दोनच्याऐे तीन नाव चार नाव त्याच्या लोकांचे थोडं पेंडिंग आहे त्याच्यावर आता ते राशन कार्डातून चेक करणं सुरू आहे पारडी पुलाचा मुद्दा खूप पुल गाजला होता विकास कामाच्या नावावर फक्त म्हणजे लोकांना पार्लेचे बिस्कुट दिलेले असं जनतेचं म्हणणं आहे का सांगाल पहाडी साठी तहाडी उड्डाण पूल साहेब वरदान आहे अरे आम्ही ना तालुक्यात जीव आणि तिथं जी किती गेले काय गेले काँग्रेसने गे, कधी किती भोग उदरली नाही किती लोकांचे गे जीव गेले आज तुम्ही बघा पूल बनला तेव्हा एखादा असा भळ मुस्किन झाला असेल तर झाला असेल मग ते पण आम्हाला दिसत नाही आणि आम्हाला असं वाटतं आज आमचा मुलगा रोडवर गे गेला तर सुखरूप पण त्यावेळेस असं वाटत नव्हतं पण मुलगा भंडारा रोडवर गेला तर वापस येणार का नाही येणार याची चिंता काही काही आईवड लागली पहाडी पूल खसला होता गड्डे पण झाले होते त्याचा वर आहे कमी चालल्याचं वापर झाला होता असं लोकांचं म्हणणं होतं काही नेत्यांना याच्यावर ऑबेक्शन केलं होतं नाही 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 पहाडी पूल कुठेही खसला नाही तर डांबरीकरांना गड्डे तुम्हाला नाही तर पाणी पावसाचा वेळ लावला डांबर थोडा जर खसरला तर थोडा थोडं गड केसला बातमी होती दोन तीन दिवसा पहिले किंवा पहाटे उठाव कुठे गड्डे झाले म्हणून आता ते त्यांनी मान्य आमदार साहेबांनी तसं नॅशनल हायवेना सांगितलं तर बाबा आपण ते तात जे काही गाडी झाले असेल ते बुध नव्हतं पण फुल कसण्याची कुठलीही प्रकार नाही सध्या झालेला नाही आहे